नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये मी तुम्हाला शब्दार्थ घेणार आहोत, पण जे शब्द हे तुमच्या रोजच्या वापरातले असे शब्द आहेत. जसे की बघा, पण मी असे काय अनेक शब्द नाही, एका पर्टिक्युलर फील्ड किंवा पर्टिक्युलर विषयाविषयी तुमचे मी शब्द घेणार आहे. जसे की बघा, आता तुम्ही सिरियाचं war पाहिलं, नंतर युक्रेन war पाहिलं, मग वॉरमध्ये जे शब्द असतात, राईट, मग जे जे की तुमच्यासारखे न्यूजपेपरमध्ये येतात, आपण त्या शब्दांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. पहा, पहिला जो शब्द आहे तुमचा, हे शब्द तुम्ही तोंडपाठच करा. ओके, पहिला जो शब्द आहे तुमचा ॲटम बॉम्ब. ॲटम बॉम्ब म्हणजे काय की अणुबॉम्ब. काय? ॲटम बॉम्ब म्हणजे अणुबॉम्ब. नंतर आहे सक्तीची भरती, म्हणजेच पहा कॉन्स्क्रिप्शन. कॉन्स्क्रिप्शन म्हणजे काय की सक्तीची भरती. बघा, नंतरचा शब्द आहे अग्रेशन. अग्रेशन म्हणजे काय? चढाई. एखाद्या म्हणजे शत्रूवर तुम्हाला काय करायचे? चढाई करायची. नंतर आहे अटॅक. अटॅक म्हणजेच तुमचा काय? हल्ला किंवा आक्रमण. काय? हल्ला किंवा आक्रमण. त्याच्यानंतर येतं आर्मर. आर्मर, आर्मर म्हणजे काय? कवच किंवा चिलखत. काय? कवच किंवा चिलखत. त्याच्यानंतर येतं कार्ट्रिज. कार्ट्रिज म्हणजे काय? काडतूस, म्हणजे बंदुकीची जे असते काडतूस त्याला म्हणतात, बंदूकमध्ये वापरलं जातं कार्ट्रिज. त्याच्यानंतर आहे किल्लेबंदी. म्हणजे सपोज आता जुन्या काळामध्ये काय करायचे, किल्ल्याला पूर्ण चारी बाजूनी घेरा टाकायचे आणि किल्लेबंदी करून टाकायचे, म्हणजेच त्याला काय होणार? फोर्टिफिकेशन. काय? फोर्टिफिकेशन. फोर्ट म्हणजे काय? किल्ला, आणि फोर्टिफिकेशन म्हणलं तर किल्लेबंदी. त्याच्यानंतर बघा येतं ट्रेंच. ट्रेंच म्हणजे काय? खंदक. बघा, ज्यांनी कुणी दौलताबाद म्हणजेच देवगिरी किल्ला पाहिला असेल तर बघा, हा पूर्ण किल्ला गोल आहे, त्याच्या बाजूला खंदक आहे मोठं एकदम, आहे की नाही, आणि नंतर मग जमीन वगैरे आहे, आहे की नाही अशी, बरोबर. मग ह्या खंदकला, ह्याला काय म्हणणार तुम्ही? ट्रेंच म्हणणार, म्हणजे खंदक, मोठे मोठे खंदक असतात, आलं लक्षात. ते युद्धासाठी किंवा युद्धामध्ये वापरले जातात की सैन्याला त्याच्यामध्ये पकडून मारण्यासाठी किंवा XYZ. Okay, trench. Trench म्हणजे काय? खंदक. त्याच्यानंतर येतं की गनिमी कावा. गनिमी कावासाठी तुम्ही कुठला शब्द वापरणार? गरिला वॉरफेअर. काय? गरिला वॉरफेअर म्हणजेच काय? गनिमी कावा. लक्षात ठेवा.
Guerrilla warfare. त्याच्यानंतर येतं की बघा सैन्यासाठी काय लागतं की दारुगोळा लागतो लढण्यासाठी त्यांना, राईट? मेन म्हणजे ते असतं. मग त्याला काय म्हणणार तुम्ही? अम्युनिशन म्हणजेच दारुगोळा. अम्युनिशन म्हणजे काय? दारुगोळा. त्याच्यानंतर येतं बुलेट. बघा मेन महत्वाचा पार्ट, जे भूदल असतं म्हणजेच पायदळ, त्यांच्याकडे सगळ्यात जास्त काय असतात की गन्स असतात. आता चाललंय ते AK-47, त्याच्यामध्ये तुम्ही जी गोळी वापरणार त्याला इंग्लिशमध्ये बुलेट म्हणतात. ओके, जर एखादा क्राऊड जर बेकाबू होत असेल तर तुम्हाला काय वापरावं लागतं? Tear gas. आता ह्याच्यामध्ये जर टिअर गॅस वापरलं तर मग त्यासाठी तुम्हाला वाचण्यासाठी काय? Gas mask, gas mask. Okay, आणि अंतर्गत यादवी म्हणजेच अंतर्गत युद्ध. बघा आपला भारत देश, आपला एकदम सुंदर भारत देश, त्याच्यामध्ये आपले स्टेट्स आहेत, महाराष्ट्र आहे, नंतर अजून आपलं मध्य प्रदेश आहे, उत्तराखंड आहे, असे आपले अलग अलग स्टेट्स आहेत, बरोबर. आता ह्या ज्या स्टेट्समध्ये जे युद्ध होणार त्याला सिव्हिल war म्हणतात, म्हणजे अंतर्गत युद्ध. म्हणजे भारत देश आहे आणि त्याच्यातले जे स्टेट्स आहेत ते जेव्हा लढतात एकमेकांशी, ते झालं तुमचं अंतर्गत यादवी किंवा अंतर्गत युद्ध, त्याला म्हणणार सिव्हिल war. काय? Civil war. आता सिव्हिल war कुठं चालू आहे पहा, सिरियामध्ये चालू आहे, त्यांच्या त्यांच्यातच भांडणं चालू आहे, राईट. आता मागच्या एक 5-6 दिवसाखालीच काहीतरी एका समुदायाने दुसऱ्या समुदायाचे काहीतरी 1000 लोक त्यांनी त्यांना मारून टाकलं, राईट. ते असतं की तुमचं अंतर्गत युद्ध. त्यानंतर बघा घोडदळ. आता घोडदळ म्हणलं तर काय की त्याच्यामध्ये घोड्यांची फौज असते, त्याला कॅव्हलरी म्हणतात, राईट. कॅव्हलरी, स्पेलिंग्स पहा, कॅव्हलरी. नंतर येतं नौदल, म्हणजे देशाचं जे नौदल आहे त्याला आर्मार पण म्हणतात, मग त्याला इंग्लिशमध्ये नेव्ही, नेव्ही म्हणजेच नौदल. आता जे लढाऊ जहाज असतात, नौदल म्हणले की त्याच्यामध्ये जहाज आले, फ्रिगेट्स आले, नंतर अजून बॅटलशिप आले, राईट. जे लढाऊ जहाज असतात त्याला बॅटलशिप म्हणतात, ओके, बॅटलशिप. आता ह्याच्यानंतरच पहा तोफ. आता जुन्या काळामध्ये तोफ वापरले जायचे, आता तोफऐवजी बरेच आले, <clears throat> जसे की बोफर्स आले. एक गोळा इथून साधारण एक 25-27 किलोमीटर पर्यंत जाऊन पडतो, राईट. असे काहीतरी तोफा आलेले आहेत, त्याला काय म्हणतात? कॅनन. काय? कॅनन. जे जुनी वगैरे तोफ असते त्याला पण कॅननच म्हणलं जातं.
बघा, हे शब्द पाठ करा, हे तुमच्या दररोजच्या ह्याच्यातले शब्द आहेत हे. बघा, काही शब्दांचे दोन दोन अर्थ होतात, मी ह्याच्यात सांगितलेलं नाहीये. बघा, त्याच्यानंतर येतं नाकेबंदी करणे, म्हणजेच काय? ब्लॉकेड. नाकेबंदी करणे, ब्लॉकेड. त्याच्यानंतर येतं अणुयुद्ध. अणुयुद्ध म्हणलं की ॲटॉमिक वॉरफेअर, ॲटॉमिक वॉरफेअर. त्याच्यानंतर येतं पाण्यातील मिसाईल. बघा, जहाज असतं, बॅटलशिप असतं. आता एक बॅटल काय करतं की पाण्यातनं एक जी मिसाईल सोडतं त्याला काय म्हणणार आपण? टॉर्पेडो. काय? टॉर्पेडो. त्याच्यानंतर आहे कूच, म्हणजे आपल्याला काय करायचंय की आज युक्रेनच्या बाजूने युक्रेनकडे आपल्याला कूच करायचं, मग त्याला एक्सपिडिशन्स म्हणा. कूच ह्या शब्दासाठी एक्सपिडिशन. त्याच्यानंतर आहे बॉम्ब. बॉम्बला इंग्लिशमध्ये तुम्ही बॉम्बच म्हणणार, पण अजून एक शब्द आहे बॉम्बचा वर्षाव करणं. बघा, काही ठिकाणी जर युद्ध असेल, युद्ध चालू असेल तर जो नेक्स्ट म्हणजे जो ऑपोजिट वाला जो कंट्री असेल तो काय करेल, त्याच्या ऑपोजिटच्या कंट्रीवर बॉम्बचा वर्षाव करेल. मग त्याला काय म्हणणार इंग्लिशमध्ये? त्याला तुम्ही बंबार्डमेंट म्हणणार. काय? बंबार्डमेंट. असं सीन हे कधी झालं तर फक्त फर्स्ट वर्ल्ड war आणि सेकंड वर्ल्ड war पहा, तेव्हाच हे असे बंबार्डमेंट झाले होते. आता शक्यतो खूप कमी आहेत. त्याच्यानंतर इथं बघा, जे तुम्ही बंदुकीची गोळी असते त्याच्यामध्ये दारू वापरले त्याला गन पावडर म्हणतात. काय? Gun powder. त्याच्यानंतर आहे मॅगझिन. आता ह्याच्यामध्ये मॅगझिनचा अर्थ वेगळा आहे, ह्याचे दोन्ही अर्थ तुम्हाला सांगतो. एक मॅगझिन म्हणजे काय, बंदुकीची जी गोळी भरण्याची जागा असते त्याला आपण मॅगझिन म्हणणार. आणि दुसरं म्हणजे काय, नियतकालिका, म्हणजेच काय की तुमचं एक महिन्याला किंवा 15 दिवसाला जे मॅगझिन्स रिलीज होतात त्याच्यामध्ये न्यूज असतात त्याला मॅगझिन्स म्हणतात, बरोबर. त्याच्यानंतर आहे प्रोव्हिजन. प्रोव्हिजन्सचे पण दोन अर्थ होतात. एक पहिला अर्थ आहे त्याचा तरतूद आणि दुसरा आहे जे की सैन्यामध्ये किंवा war मध्ये वापरला जातो, म्हणजे तुमचं भोजन सामग्री, म्हणजे तुमचं अन्न पुरवठा करणे, त्याला प्रोव्हिजन्स म्हणतात. नंतर आहे बघा सर्वात महत्वाचं मोराल. तुमच्याकडे मोराल नसेलच तुम्ही युद्ध कधी जिंकणार नाही, कधी जिंकू शकणार. जर तुमचा मोराल हाय असेल तर तुम्ही युद्ध जिंकल्यात जमा असतं. मोराल म्हणजे काय, तुमचं मनोबल. त्याच्यानंतर आहे युद्धाला बॅटल आणि war.
बॅटल आणि इथंच युद्ध, जिथे युद्ध होतं त्या जागेला काय म्हणणार? बॅटल ग्राउंड, आहे की नाही? नंतर आहे शस्त्रास्त्रे. शस्त्रास्त्रे भरपूर असतील त्याच्यामध्ये, त्याला म्हणतात आर्मामेंट्स. आर्मामेंट्स म्हणजे काय? शस्त्रास्त्रे. आता युद्ध जर तुम्हाला जिंकायचं असेल तर मग त्यासाठी तुम्हाला युद्धाची नीती करावी लागते किंवा एक स्ट्रॅटेजी बनवावी लागते, ते युद्ध कसं आपल्याला जिंकायचं. जसं की बघा, भारताने खूप छान स्ट्रॅटेजी केली 1971 मध्ये, पाकिस्तानचे दोन तुकडे करून टाकले, एक ईस्ट पाकिस्तान आणि एक म्हणजे बांगलादेश आणि पाकिस्तान, असे त्यांचे दोन तुकडे करून टाकले. राईट. ते कशामुळे होतं की स्ट्रॅटेजी. स्ट्रॅटेजी म्हणजे काय? युद्धनीती. युद्ध कौशल्य किंवा युद्धनीती. त्याच्यानंतरचा शब्द आहे बघा, जर दोन्ही कंट्रीज जर आता युद्ध थांबवायचं म्हणत असतील मग त्याला आपण काय म्हणणार? सीज फायर. किंवा एक कंट्री जर सीज फायर करत असेल तर त्याला युद्ध विराम म्हणतात. सीजचाच अर्थ होतो की बंद करणे आणि सीज फायर म्हणलं तर युद्ध विराम. त्याच्यानंतर आहे बघा, शब्द खूप छान आहे. आपले जे 1971 मध्ये जे कैदी पकडले गेले होते पाकिस्तानने, त्यातले काही सोडले काही सोडले नाहीत, अजूनही त्याच्यावर कुणी बोलत नाही, बोलले तर पण काय आपल्याकडे त्याचे पुरावे नाही, आहे की नाही, की ते सैन्य तिथं आहेच की नाही. राईट. बघा, त्या युद्धबंदींना किंवा युद्ध कैदींना काय म्हणणार? Prisoners of war. Prisoners of war म्हणजेच काय? युद्ध बंदी किंवा कैदी. बघा, जसं की युद्ध चालू झाले की त्यांचा पण एक म्हणजे एक नेता असतो, त्याला war मिनिस्टर म्हणजे युद्धमंत्री, war मिनिस्टर. त्याच्यानंतर आहे बघा तुम्हाला मोहीम. आता तुम्हाला कुठं मोहीम करायची आहे, जसं की आपले महाराजांचं बघा, थोरले महाराज, आज त्यांनी कुठं मोहीम केली? कोकणावर. त्यांनी कुठं मोहीम केली? कर्नाटक राज्यावर. मग त्या मोहीमसाठी काय शब्द वापरणार तुम्ही? कॅम्पेन. तसंच मिलिटरीमध्ये पण असतं, तुमची मोहीम काय आता पुढची, मग त्याला कॅम्पेन म्हणजेच मोहीम. बघा, युद्ध म्हणलं तर रक्तपात होतच असतो, त्याला इंग्लिशमध्ये ब्लड शेड म्हणतात. काय? ब्लड शेड म्हणजेच रक्तपात. बा, युद्ध म्हणलं की तुम्हाला म्हणजे युद्ध म्हणलं की तुम्हाला सैन्य हे लागणारच. मग त्यासाठी सैन्य भरतीसाठी तुम्हाला रिक्रुटमेंट हा शब्द वापरायचा आहे. सेना भरती म्हणजे रिक्रुटमेंट.
त्याच्यानंतर आहे संरक्षण म्हणजे डिफेन्स. त्याच्यानंतरचं आहे संरक्षण मंत्रालय म्हणजे डिफेन्स मिनिस्ट्री. बघा, भारताचं आहे डिफेन्स मिनिस्ट्री. त्याच्यानंतरचं आहे डिफेन्स मिनिस्ट्रीसाठी जो पैसा निधी वगैरे लागतो त्याला डिफेन्स फंड म्हणतात. त्यानंतर आहे कॉम्बॅटंट म्हणजेच लढाईतील सैनिक. कॉम्बॅटंट, कॉम्बॅटंट म्हणजे लढाईतील सैनिक. त्याच्यानंतर आहे बेलिजरंट नेशन म्हणजे लढाई करणारे राष्ट्र. बघा, खूप छान शब्द आहे बेलिजरंट, बेलिजरंट नेशन म्हणजे लढाई करणारे राष्ट्र. त्याच्यानंतरच पहा मशीन गन, माहितीच असेल तुम्हाला मशीन गन की एकदा बटन दाबलं की त्यातनं जेवढ्या त्याची कॅपॅसिटी आहे गोळ्या झाडण्याची तेवढ्या गोळ्या त्या बाहेर पडतात, बरोबर. त्यासाठी मशीन गन. त्याच्यानंतरच पहा लढाऊ विमान. लढाऊ विमानला इंग्रजीमध्ये फायटर प्लेन म्हणतात. आता आपल्या भारताचा आहे तेजस. नंतर अजून आपल्या भारत देशाने रफाल हे फ्रान्सकडनं विकत घेतलेले आहेत फायटर प्लेन. बघा, त्याच्यानंतर आहे जे विमान असतं म्हणजे फायटर प्लेन, त्याला भेदण्यासाठी जमिनीवरनं मारा करणारी गन असते, त्याला अँटी एअरक्राफ्ट गन म्हणतात. असंच आपल्या कारगिल युद्धामध्ये सौरभ कालिया म्हणून जे रेखी करण्यासाठी गेले होते तर ते अँटी एअरक्राफ्ट गनचे शिकार झाले होते. त्यांच्यावर I think so मला वाटतं की 29 डेज त्यांच्यावर छळ करण्यात आला. म्हणजे छळ म्हणजे त्यांच्यावर खूप अत्याचार करण्यात आले, जसे की त्यांचे दात काढले, त्यांचे हातांची नखं काढली, त्यांच्या कानामध्ये गरम सळ्या टाकल्या, राईट. ओके, मग त्या अँटी एअरक्राफ्ट म्हणजेच काय, अँटी एअरक्राफ्ट गन म्हणजे काय की खालनं जमिनीवरनं ते वर हवेत मारा करतात, कशासाठी, विमान विरोधी तोप म्हणतात त्यांना. बघा, विनाशिका म्हणजे डिस्ट्रॉयर, हे कशातला शब्द आहे, नौदल. नौदलमध्ये काय असतं की डिस्ट्रॉयर असतो. ओके, त्याला विनाशिका म्हणतात. नंतर आहे ट्रीटी. ट्रीटी म्हणजे काय? तह. काय? ट्रीटी म्हणजे तह. त्याला अग्रीमेंट पण म्हणू शकता तुम्ही, पण इथं प्रॉपर वर्ड आहे तुमचा ट्रीटी. बघा, हे शब्द तुम्ही पाठ करा, म्हणजे काय होईल की हे शब्दात तुम्हाला अजून तुमचं इंग्रजी सुधरून जाईल. कारण की याच्या आधी मी प्रत्येक सेशनमध्ये तुम्हाला वाक्यरचना कशा बनवायच्या हे शिकवले, शब्द घेतलेच नाहीत, बरोबर. बघा, त्याच्यानंतर आहे सहाय्यक सेना म्हणजे रिझर्व्ह सेना, त्याला ऑक्झिलरी फोर्स किंवा रिझर्व्ह फोर्स पण म्हणू शकता, सहाय्यक सेना, ऑक्झिलरी फोर्स. नंतर बघा, पायदळला अजून तुम्ही काय होणार? आर्मी किंवा ट्रूप्स, आर्मी किंवा ट्रूप्स. त्याच्यानंतर आहे सैन्यांची हालचाल, म्हणजे तुम्हाला एखाद्या म्हणजे ठिकाणावर तुम्हाला काय करायचंय, हल्ला करायचा, मग त्यासाठी एक तुमचं एक ऑपरेशन असतं, त्याला तुम्ही नाव देता, आहे की नाही? ते वेगवेगळी नावं असतात. ऑपरेशन म्हणजे बघा, डॉक्टर पण ऑपरेशन करतात, ते ऑपरेशन वेगळं, पण हे जे मिलिटरीवाले ऑपरेशन करतात ते ऑपरेशन वेगळं. त्याच्यानंतर आहे बघा सेनापती, त्याला कमांडर इन चीफ, काय? Commander in chief. त्याच्यानंतर येतं एनिमी. एनिमी म्हणजे माहिती आहे सगळ्यांना, शत्रू. त्याच्यानंतर येतं शीतयुद्ध. शीतयुद्ध म्हणजे कोल्ड war. बघा, याचं तुम्हाला उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचंय. दुसरं वर्ल्ड war म्हणजे सेकंड वर्ल्ड war संपल्यानंतर शीतयुद्ध कुठल्या दोन देशांमध्ये चालू होतं, याचं कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्या. कोल्ड war म्हणजे शीतयुद्ध. त्यानंतर आहे छापा. बघा, तुम्हाला अचानक काय करायचंय, छापा टाकायचंय. जसं की आपल्या जम्मू काश्मीरमध्ये बघा सारखे आतंकवादी येतात, मग आपलं सैन्य त्यांच्यावर छापा टाकतं, रेड करतं आणि त्यांना ठार करतं, राईट? म्हणजे त्याला रेड म्हणतात, म्हणजे छापा. त्याच्यानंतर आहे सैनिकला एक शब्द आहे अजून एक, सोल्जर. बघा याची स्पेलिंग सोल्जर, ओके. त्याच्यानंतर आहे हवाई दल, एअरफोर्स, एअरफोर्स. नंतर सरसेनापती म्हणजे जनरल.
जनरल. नंतर आहे नौदल प्रमुख, त्याला ॲडमिरल म्हणतात. नंतरचं आहे लेफ्टनंट. पदव्या आहेत ह्या सैन्यातल्या. लेफ्टनंट, त्याची स्पेलिंग पहा, त्याला लेफ्टनंट पण म्हणतात, पण लेफ्टनंट छान वाटेल बोलायला, लेफ्टनंट. नंतर बघा विजय फीट आणि पराजय डिफीट. बघा डी काढलं, DE काढलं की फीट म्हणजे विजय आणि डिफीट म्हणजे पराजय. त्यानंतर आहे सबमरीन म्हणजे पाणबुडी, सबमरीन म्हणजे पाणबुडी. त्यानंतर येतं की आपण हवाई हल्ला करतो, जसं की आता आपण उरीचं एअर स्ट्राईक केलं आहे की नाही, त्याला सर्जिकल स्ट्राईक पण म्हणतात. आता इथं एअर रेड पण म्हणतात, म्हणजे हवाई हल्ला. ओके, अचानक केलेला हल्ला म्हणजे हवाई हल्ला. शेल म्हणजे गोळा, सॉरी शेल म्हणजे गोळा. बघा याच्यामध्ये काय शब्द राहिले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि हे शब्द पाठ करा आणि याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.